आवाज कुठं होतोय बघा बरं. कुठेतरी आवाज होत असेल हं? वर दिसतंय का कुठे पत्रावर वगैरे?
नाही, घरात नाही, घरात नाही, बाहेरच कुठं आवाज येतो का?
घरात नाही.
बाहेरच, बाहेर खोलवर.
थांब, मी पलीकडे बघतो.
बेताडाला लावून बघा.
आवाज आला रे?
या इकडे विमानात जावं, विमान चाललंय.
आवाज कुठेतरी यायलाच पाहिजे, पण कुठेतरी स्पार्क व्हायला पाहिजे. हो, काय आवाज बिवाज आला का स्पार्किंगचा वगैरे कुठं?
तिला काय कळत नाही.
काय अवघड आहे.
ती आधी येते.
ए, तुमची लाईट बंद आहे ना दिवसभर, रात्रभर?
समाधान लाव बरं आता इकडे बघतो.
पुढच्या पत्राला बघ, या पत्राला बघा.
नाही, इकडे बघ ना. नाही, ह्यांना नाही, ह्यांचा काही विषयच नाही. इकडं पण नाही. तुमचं तुमची वायर, ह्यांची वायर, तुमची वायर कुठून आलेली आहे?
आपली वायर नाही इथून गेली.
हे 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 वारले ते, हे वारले ते का?
ती साऊंडची वायर लाईट नाही रात्रीपासून.
हा.
लाईट नाही म्हणून रात्रभर नाही.
हे वारले ते.
नाही, वायरला प्रत्येक येते, वायरचा काय विषय
हा ना.
लाईट नाही का?
हा, नाही.
त्यांची वायर बघा.
नाही. नाही, ह्यांच्या ह्याला बॉक्सला नाहीच तर दाखवतच नाही. हा, तुमची लाईट नाही रात्रपासून का म्हणून नाही या?
नाही, लाईटच नाही. लाईट आहे आता पण नाही घरात.
घरामध्ये काही प्रॉब्लेम आहे का मावशी तुमच्या?
घरात काय नाही, लाईटच नाही. तिथं याला बाहेर लाईट नाही तर.
हां, लाईट का नाही तुमच्या घरात? लाईट असायलाच पाहिजे होती.
बघा, आत नाही लाईट.
का नाही? मीटर चालू आहे ना आपला.